वाहन चालकांना वाहतूक शिस्त लागावी आणि त्यातून रस्त्यावर अपघातांचे प्रमाण कमी व्हावे यासाठी जानेवारी महिन्यात वाहतूक सुरक्षा पंधरवडा साजरा केला जातो. यामध्ये नागरिकांच्या प्रबोधनासाठी पोस्टर्स, पुस्तिका तयार केल्या जातात. प्रत्यक्षात त्यातील उपदेश कागदावरच राहून रस्त्यावर मात्र बेशिस्त वाहतूक सुरू असल्याचे आढळून येते. ट्रक टेम्पोमध्ये बसून लग्नाला निघालेली वऱ्हाडी मंडळी, ट्रिपल सीट बसून सुसाट जाणारे बायकर्स, रॉंग साईडने चालणारे वाहन चालक असे धोकादायक वाहतुकीचे चित्र नगर शहरात सध्या दिसत आहे. जानेवारी महिन्यात 15 दिवस वाहतूक पोलिसांच्या वतीने वाहतूक सुरक्षा पंधरवडा राबवला जातो. याशिवाय सध्या पोलिसांच्या स्थापना दिनाचे विविध कार्यक्रम सुरू आहेत. त्यातही वाहतुकीसंबंधी जनजागृती करण्यात येत आहे. या कालावधीत वाहतूक पोलीस, कॉलेज विद्यार्थी तसेच स्वयंसेवी संस्थांच्या मदतीने वाहतूक सुरक्षेच्या दृष्टीने विविध जनजागृतीचे उपक्रम राबवतात. परंतु अद्यापर्यंत शहरातील धोकादायक वाहतूक रोखण्यात पोलिसांना अपयश आले आहे. शहरातील माळीवाडा बस स्थानक चौक, मार्केट यार्ड, सक्कर चौक, चांदणी चौक, SBI चौक, DSP चौक, पत्रकार चौक, प्रेमदान चौक, दिल्ली गेट या परिसरात तर पोलिसांसमोर सर्रास धोकादायक वाहतूक सुरू असल्याचे चित्र आहे. विशेष म्हणजे दुचाकीवर ट्रिपल सीट जाणारे नागरिक पोलीस दिसल्यानंतर थांबतात आणि गाडीवर बसलेला एकजण उतरतो आणि पोलीस असलेल्या ठिकाणावरून थोडं पुढे गेल्यावर पुन्हा गाडीवर ट्रिपल सीट बसून नागरिक निघून जातात. अनेक वेळा हा प्रकार पोलिसांनी पाहिला असला तरी त्याकडे दुर्लक्ष केले जाते. याशिवाय पोलिसांसमोरून वऱ्हाड घेऊन जाणारी वाहने जातात, मात्र त्याकडे फारसं लक्ष दिले जात नाही. निदान वाहतूक सुरक्षा पंधरवडा सुरू झाल्यानंतर तरी नगरमधील बेशिस्त आणि धोकादायक वाहतूक रोखण्यासाठी पोलीस कडक भूमिका घेतील का आणि बेशिस्त वाहन चालकांना शिस्त लावण्यासाठी सुरू करण्यात येणाऱ्या कारवाईमध्ये सातत्य ठेवतील का, असा सवाल नागरिकांकडून केला जात आहे. नगर शहरामध्ये वाहन चालक सर्रास वाहतूक नियमांची पायमल्ली करताना दिसतात. या वाहतुकीला शिस्त लावण्याची जबाबदारी शहर वाहतूक पोलिसांवर आहे. मात्र सध्या शहरात वाहतूक शाखा कार्यरत आहे की नाही अशी शंका उपस्थित होते आहे. कारण शहरातील DSP चौक सोडला तर इतर कोणत्याच चौकात शहर वाहतूक पोलीस दिसत नाहीत. विशेष म्हणजे नगर जिल्ह्याचे पालकमंत्री, खासदार, आमदार, जिल्हा पोलीस अधीक्षक, शहर वाहतूक शाखेचे निरीक्षक यांना नगर शहराच्या वाहतुकीबाबत कोणतेच गांभीर्य नाही असे दिसून येते. त्यामुळे नागरिकांनाही शिस्त लागत नाही. आपण वाहने कशीही चालवली तरी आपल्याला कुणीही पकडणार नाही किंवा आपल्यावर कोणतीही कारवाई होणार नाही असा ग्रह नागरिकांच्या मनात तयार झाला आहे. त्यामुळे चुकीच्या पद्धतीने आणि नियमांची पायमल्ली करणाऱ्या वाहन चालकांमुळे नियम पाळणाऱ्या वाहन चालकांना त्रास सहन करावा लागतो, तसेच अपघाताला सामोरे जावे लागत आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.